कागलच्या राजकीय विद्यापीठातून तयार झालेले दोन कट्टर विरोधक विधानसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून एकमेकांचं राजकारण संपवायला उठलेत. मात्र स्थानिक राजकीय संदर्भ लक्षात घेता आणि नगरपालिका निवडणुकीच्या तोंडावर राज्यस्तरावर मुस्कटदाबी होत असताना कागलचे हे दोन विरोधक एकत्र आलेत. वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ आणि समर्जित घाडगे हे अनपेक्षितपणे एकत्र आल्यानं सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसलाय. राजकारणात कधीही कुणाचा मित्र किंवा शत्रू कायमचा नसतो याची प्रचिती कोल्हापूरच्या राजकारणानं पुन्हा एकदा अनुभवली. मात्र कार्यकर्त्यांना फाट्यावर मारून संधी साधू आणि सोयीस्कर भूमिका घेणाऱ्या मुश्रीफ आणि घाटगे यांचं काय होणार आहे, कागल नगर परिषदेचं चित्र नेमकं काय असणार आहे, यावरच आपण बोलणार आहोत आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री, आपण पाहताय bakharlive. कागलमध्ये सत्तेचा पट अक्षरशः उलथापालथ करणारा राजकीय भूकंप अवघ्या चोवीस तासांमध्ये झाला. चंदगडमध्ये दोन्ही राष्ट्रवादी गट एकत्र आल्याच्या पार्श्वभूमीवर आता कागलमध्येही वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे समर्जित घाडगे हे कट्टर प्रतिस्पर्धी एकाच छताखाली आलेत. विधानसभा निवडणुकीत आमने सामने भिडणारे हे दोन गट कागल नगर परिषदेला हातात हात घालून प्रचार करणार आहेत. त्यामुळे धक्का कुणाला आणि आनंद कुणाला हा प्रश्न स्थानिक राजकारणात चर्चेचा विषय झालाय. दरम्यान या सगळ्या नाट्यमय घडामोडींच्या सर्वाधिक चर्चेत असलेला मुद्दा म्हणजे नगराध्यक्ष पदाचा अडीच अडीच वर्षाचा फॉर्म्युला. पहिला कार्यकाळ म्हणजे पहिले अडीच वर्ष मुश्रीफ गटाकडे जाण्याची दाट शक्यता आहे. परंतु या राजकीय गणितात शिंदे गट म्हणजेच मंडलिक गट काय भूमिका घेणार, त्यांनी पत्ता उलटा टाकला तर सगळं समीकरण क्षणात बदलू शकतं आणि त्यांनी तडजोड केली तर कागलमध्ये बिनविरोध नगराध्यक्ष निवडीचा इतिहास घडेल अशी चिन्ह आहेत. एकूणात कागल राजकारणात पुढील काही दिवसांमध्ये मोठा भूकंप होणार आहे हे आता निश्चित आहे. समरजित घाटगेंनी छत्रपती शाहू विकास आघाडीच्या माध्यमातून महायुतीतील हसन मुश्रीफ यांच्याशी युती केली आहे. त्यामुळे तांत्रिकदृष्ट्या वरवर पाहता ही दोन्ही राष्ट्रवादींची युती नाहीये. आपण ही युती करण्यापूर्वी शरद पवारांची परवानगी घेतल्याचं समरजित घाटगेंनी स्पष्ट केलंय. स्थानिक स्तरावर युती आघाड्यांचे निर्णय स्थानिक नेत्यांनी घ्यावेत असं शरद पवारांनी सांगितलंय. तोच धागा पकडत समरजित घाटगेंनी ही युती दोन्ही राष्ट्रवादींची नसल्याचं सांगितलंय. दरम्यान ही सगळी घडामोड घडली त्यानंतर शिंदे शिवसेनेचे माजी खासदार संजय मंडलिक यांनी तिखट प्रतिक्रिया दिली. सत्तेत जाण्याची गडबड झाली असल्याचं हसन मुश्रीफ आणि समरजित घाडगे यांनी एकत्र येण्याचा निर्णय घेतलाय. कागल तालुक्यातील जनतेला हा निर्णय पटलेला नाहीये.
निर्णय मान्य नसल्याचं ते निवडणुकीत दाखवून देतील. हसन मुश्रीफ प्रत्येक वरची पायरी चढतात, मात्र ती चढल्यानंतर आधीची पायरी छाटायचा प्रयत्न करतात, अशा जळजळीत शब्दात एकनाथ शिंदेंचे शिवसेनेचे माजी खासदार संजय मंडलिक यांनी मंगळवारी ही प्रतिक्रिया दिली. त्यामुळे येत्या काळात आता कागलमध्ये नेमकं काय घडतंय, मुश्रीफ आणि समर्जित घाडगे यांच्या युतीनं नेमकं काय चित्र असणार आहे, नेमकं काय होणार आहे, नेमका कुठला फॉर्म्युला वर्क होणार आहे, हे येत्या काही दिवसात क्लिअर होईलच. पण तुम्हाला हे सगळं कागलमधलं राजकारण पाहून काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.